परंतु प्रत्यक्षात इथं कशी ह्या जमिनीमध्ये फळं येऊ शकतात, भाजीपाला येऊ शकतो, फुलं येऊ शकतात, काय त्याला वापरलं पाहिजे, कुठलं त्यामध्ये बदल केले पाहिजेत, नवीन टेक्निक काय वापरलं पाहिजे. आता इथं आपण एवढे जण बसलोय, आपल्या सगळ्यांच्यात उंच असणाऱ्या माणसापेक्षा तिथला भोपळा, मला मगाशी राजूदादा सांगत होता, नऊ फूट उंचीचा भोपळा, नऊ फूट उंचीचा. जर कोणी सांगितलं तर ते म्हणतील दुपारीच ह्याला चढलेली आहे. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे, ही पाहिली पाहिजे. मी मगाशीच माणिकरावांना आणि पंकजाताईंना सांगितलं की रस्तोगीला तर मी पाठवणारच आहे. मी आजच कॅबिनेट मुख्यमंत्र्यांना विनंती केली, पाच वाजता आमची कॅबिनेट आहे, कारण मुख्यमंत्र्यांना दावोसला जायचंय परवा दिवशी. त्यावेळेस मी रस्तोगीला सांगणार आहे की कृषी विभागाची आत्ताच जबाबदारी तुम्ही घेतलेली आहे, एकदा जाऊन तिथं पहा काय होऊ शकतं. आणि मग आपली विद्यापीठ आहेत, आपले जे काही आता मगाशी बोलत असताना आमच्या बंधूंनी सांगितलं की त्या कांदा, जो कांदा इथं दाखवला त्याचं संशोधन झालं, माझ्या माहितीप्रमाणे नलवडे राजगुरुनगरला ना, राजगुरुनगरला, आणि तो कांदा काढल्यानंतर नऊ महिने टिकतो, परंतु ते शेतावर माझ्या शेतकऱ्याच्या गेलं पाहिजे.